स्वामींच्या महत्वाकांक्षा यज्ञकुंड, तर ते संपूर्ण त्याचं कार्य गजानन महाराजांनी चालवलं. काय तिथे आता आपण त्या ह्याच्यात गेलो ना मठात त्या बाळाप्पाच्या, तिथे गजानन महाराजांचा मोठा फोटो आहे ते त्याचे विश्व फाउंडेशन शिवपूर
प्रसाद महाप्रसाद तुमच्या तुम्हाला जरा सांगून मग त्यांच्यावर तुम्ही.
ते सूर्य उदय होतो तेव्हा आहुती इंडियातून सूर्य
हम्म.
त्याने काय होतं,
हम्म हम्म.
विचार करण्यासारखा
पण हे रोज आपल्याला करायचं.
नाही करायचं तेच नाही आहे ना सर्व.
माहिती पूर्ण सगळ्यांना माहिती घ्या.
हा त्यांचा सुद्धा एक रोल घेतलेला आहे.
या या इथं फक्त हे करा.
हो, या देवी देवतांचं दर्शन आहे की नाही?
नाही का? हॅलो, तुम्ही रूम रेडी करून ठेवा, ते पाण्यात बघून नाही झालं तर बाजूच्या रूम मध्ये पाणी द्या म्हणतात.
अ, आता आपण सगळे एका ह्याच्यात अ, अ, ह्या पूर्ण चक्र एक आपण पूर्ण करूयात बाबा. तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर, शिर्डी, शेगाव, त्या त्या ठिकाणी दर्शनं घ्यायची.
हा, मग ऑफिसला पाण्यात प्रॉब्लेम आहे म्हणून सांगतो
तिथल्या देवांना काय हार व्हायचे, नारळ फोडायचा, जे काय असेल ते करायचं.
त्यांनी सॉल्व्ह करणार का आपण सॉल्व्ह करणार आहे?
हे कशासाठी करतो? आपल्याला वाटतं की धर्माचं काम केलं आपण, आपल्या हातनं धर्माचं पालन झालं असं वाटतं.
आपलं काम केलं म्हणून कशाला देऊ नका म्हणून तुम्ही कशाला सांगता त्यांना?
पण आपल्याला ऐकायला आश्चर्य वाटेल की ह्याच्यात आपल्या हातनं धर्माचं थोडं पण पालन नाही झालं.
चौतीस लोक आहेत मग कुठे चौतीस लोक कुठे देणार तुम्ही रूम?
धर्माचं पालन होणं म्हणजे दर्शन घेणं नाही. आपल्या मुलाबाळांनी जर दुसरं येऊन नमस्कार केले आपल्याला, आपण काय म्हणतो, काय आदेश आहे त्याचं पालन नाही केलं तर मग ते आचरण होईल का बरोबर?
मी ते सांगायला लागलो. मग आता ऐका, सगळे रूम रेडी करून ठेवा. हा, ते लोक महिने येणार ना, भगवानराव बघू नका मग.
नाही होणार. दर्शन घेऊ नये असं नाही, पण फक्त दर्शन घेऊन थांबणं म्हणजे धर्म नाही.
आणि सरकार भवनात खंडोबा दोन्ही करून घ्या.
मग काय करायला पाहिजे? ह्या ठिकाणी बाळप्पा मठामध्ये जे आपण गेलेलो आता, बाळप्पा महाराज हे कोण होते?
कुठपर्यंत त्यांना मी हा अहो इकडे पुढे गुरुजी, हा तुळशी कुठे कुठं
स्वामी समर्थांच्या गादीवरचे, स्वामी समर्थांचे अतिशय आवडते असे एक शिष्य होते बाळप्पा महाराज. स्वामी समर्थ कोण होते माहिती आहे आपल्याला?
पुढचं काम आहे.
हे ठिकाण अक्कलकोट हे स्वामी समर्थांसाठीच प्रसिद्ध आहे. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचे अवतार होते, त्यांच्या गादीवरचे, त्यांच्यानंतरचे चौथे.
नाही नाही काय गौऱ्या
मात्र ते प्रगट झाले, ते कुठून आले कोणालाही माहिती नाही. कर्दळी वनात प्रगट झाले. त्याच्या आधी नरसिंह सरस्वतीचा अवतार होता. साडेतीनशे वर्ष गुप्त होते. साडेतीनशे वर्षांनंतर स्वामी समर्थ म्हणून प्रगट झालेले. सगळ्यांना हिस्ट्री माहिती असेल.
पण मग साडेतीनशे वर्ष गुप्त होते तर कुठं होते? आणि मग प्रगट झाले तर आता कशासाठी प्रगट झाले, काय काम आहे म्हणून प्रगट झाले? त्याच्या मागचं आपल्याला माहिती नाही. प्रगट ते अशासाठी झालेत की सगळ्या जगाची परिस्थिती इतक्या वाईट लेव्हलला आता आहे की ह्या ठिकाणी आता प्रत्यक्ष परमेश्वराचा हस्तक्षेप झाल्याशिवाय ही स्थिती सुधारणार नाही.
बरोबर.
सगळीकडे रोगराई काय, लढाया काय, माणसाची मनस्थिती जी आहे ती पूर्णपणे खालावलेली आहे. अशी जेव्हा वेळ येते त्यावेळेला धर्माचं पुन्हा यदा यदा ही धर्मस्य मागच्या ह्याच्या सांगितलंच आहे की नाही, धर्माच्या धर्मावर ग्लानी येते म्हणण्यापेक्षा धर्माच्या प्रती माणसाच्या मनावर ग्लानी येते. खरा धर्म कुठला, कुठला खोटा धर्म कुठला, नुसतं धर्माच्या नावाखाली काय कर करतोय जगात, हां, हे माहिती नसतं.
हा प्रोपोगंडा नको.
आता आपण इथं आलो तर आपल्याला बाहेर कुठेही हार, फुलं, उदबत्त्या, नारळ ही दुकानं नाही दिसत आहे, कारण तो धर्म नव्हे. ते करू नये असं नाही, पण धर्माचं आचरण झालं या भ्रमात राहू नये. मग धर्म काय आहे आपल्याला हे सांगण्यासाठी स्वामी समर्थ इथे आले. पहिल्यांदा त्यांनी आपले जे शिष्य बाळप्पा महाराज त्यांना आपल्या जवळच्या काही वस्तू दिल्या, जसं की दंड, छाटी, झेंडा, स्वतःच्या हातातली श्री स्वामी समर्थ असं लिहिलेली अंगठी, चैतन्य पादुका, या वस्तू दिल्या आणि सांगितलं की ह्या ठिकाणी या वस्तू ठेवून मठ स्थापन कर, गुरुगादी निर्माण कर, त्या गादीवरून पुढे अवतारी महापुरुष येतील, आणखीन सगळ्या जगाला ते संदेश देतील. हे त्यांनी त्यावेळेला येऊन स्वामी समर्थांनी बाळप्पा महाराजांच्याकडनं काम करून घेतलं. बाळप्पा महाराजांनंतर त्याप्रमाणे त्यांनी गादी निर्माण केली, गुरुगादी निर्माण केली. त्यानंतर काही काळ गंगाधर महाराज त्या गादीवर होते आणि सगळ्यात शेवटी गजानन महाराज, म्हणजे दत्तात्रयाच्या गादीवरचं त्यांचंच काम करणारे त्यांच्यानंतरचे सातवे अवतारी महापुरुष आणि शेवटचे गजानन महाराज. गजानन महाराजांनीच हे ठिकाण निर्माण केले, शिवपुरी. मग आता तिथं मठा मठाचे अधिपती होते, मठाधिपती होते तिथं. मग हे ठिकाण निर्माण करायची काय गरज पडली त्यांना? तर ह्या ठिकाणी आपण जर पाहाल तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे इथं हार फुले हळद कुंकवाचा धर्म नाही.
नाही.
इथं आपल्याला आचरण करायचं आहे आणि स्वतःच्या मनातलं सामर्थ्य जागृत करायचं आहे. प्रत्येकाच्या मनात ते आहे. आपल्याला कोणापुढे भीक मागायची गरज नाही आहे की माझ्या मनातली भीती दूर कर, माझ्या मनातली चिंता दूर कर, माझ्या आयुष्यात चांगलं होऊ दे. आपल्या हातात ते सामर्थ्य दिलेलं आहे. आणि म्हणून स्वामी समर्थ इथं आलेले आहेत की जसं मी समर्थ आहे तसंच तूही समर्थ आहेस, फक्त तुझ्यातल्या सामर्थ्याची जाणीव नाही तुला, कल्पना नाही म्हणून घाबरलेला आहे. पण तुझ्यामध्ये ते पूर्ण पोटेन्शियल आहे, पूर्ण ते सामर्थ्य आहे, ते तेज आहे, ते जागं कर. मग ते जागं करण्यासाठीचा जो मार्ग आहे तो त्यांनी सांगितला. कोणी? स्वामी समर्थांनी मठ स्थापन करायला सांगितलं यांना, आणि त्यानंतर गजानन महाराज जे आले त्या ठिकाणी आणि ज्यांनी हे ठिकाण निर्माण केले त्यांनी तो सगळ्या जगाला मार्ग सांगितला. तो मार्ग अग्निहोत्र आहे.
अग्निहोत्र जर हा ह्या मार्गामुळे, आता हा अग्निहोत्र काय आहे, छोटासा यज्ञ आहे. सूर्योदय सूर्यास्त ह्या वेळेला करायचा यज्ञ आहे. यज्ञ म्हटल्यावर घाबरून जायचं कारण नाही, कारण ह्याला सूर्योदयाच्या वेळेला पाच मिनिटं आणि सूर्यास्ताच्या वेळेला पाच सहा मिनिटं एवढाच वेळ लागतो. त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही याला. खूप मोठे कष्ट करून काहीतरी यज्ञ करायचा आहे असा नाही हा. अगदी जसं आपण रोज दात घासतो, जेवण करतो, त्याप्रमाणेच हा सहजपणे होणारा अशी छोटासा विधी आहे. करायचं काय आहे, सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळांना या विशिष्ट आकाराचं पात्र आहे, पिरॅमिड म्हणतात या आकाराला. पिरॅमिडचा अर्थच अग्निपात्र असा होतो. याच्यामध्ये गाईच्या शेणाच्या गौऱ्यांचा अग्नी पेटवून घ्यायचा. या गाईच्या शेणाच्या गौऱ्या या आपण विशिष्ट पद्धतीने लावून घ्यायच्या. किती गौऱ्या असाव्यात, कशा लावाव्यात याला महत्त्व नाही आहे. फक्त त्या अशा लावायला पाहिजेत की मध्यावर थोडंसं असं जागा राहिली पाहिजे, ज्याच्यामध्ये आपल्याला आहुती द्यायची आहे. केव्हा करायचं आहे? सूर्योदय आणि सूर्यास्त. सूर्योदय सूर्यास्ताची वेळ कशी आहे आपण मोबाईलमध्ये सहज मी दाखवते सगळ्यात शेवटी की ती वेळ कशी पाहिजे. जी काही वेळ आहे तुम्हाला एका मिनिटात तीच माहिती होईल. त्याला खूप मोठं काही शिकलेलं असायची पण गरज नाही आहे, लगेच ती समजेल आपल्याला. सो त्या वेळेला समजा आज आता सहा वाजून पन्नास मिनिटांनी सूर्यास्त आहे, तर त्याच्या पाच मिनिटं आधी या गौऱ्या आपल्याला पेटवत ठेवायच्या. आपल्या हातातलं काम पाच मिनिटं आधी फक्त बाजूला ठेवायचं, या गौऱ्या पेटवत ठेवायचा. पेटवत ठेवायसाठी आपण अशा पद्धतीची रचना केली आहे आणि एक असा निमुळता तुकडा घेतला आहे गौरीचा, याला तूप लावून घेतलं थोडं. तूप म्हणजे गाईचंच तूप, म्हशीचं साजूक असलं तरी चालणार नाही, गाईचंच तूप पाहिजे, गाईच्या शेणाच्या गौऱ्या पाहिजे. थोडंसं तूप लावून घेऊन पेटवून ह्याच्यामध्ये सोडलं की वाटीप्रमाणे हे छान पेटतं. तीन चार मिनिटातच हा सगळा संच चांगला पेट घेतो. तो पेट घ्यायच्यावर आपण दोन चिमूट तांदूळ घ्यायचे. तांदूळ कसे पाहिजेत? अख्खे अख्खे पाहिजे, कुठल्याही जातीचे घ्या पण अखंड पाहिजे, तुकडा नको त्यात. आणि त्याला थोडंसं गाईचंच तूप लावून द्यायचं. सगळीकडे गाईचंच हे आहे. आणि दोन घास करून तयार व्हायचे. ताटलीत घ्या, हातावर घ्या, कसं. म्हणजे आता काय आहे, अग्निहोत्राची वेळ होत आली, म्हणजे सूर्यास्ताची वेळ होत आली आहे. जशी आपण समजा म्हणून सहा पन्नास म्हणलं, रोज सहा पन्नास नसते, फक्त आपण उदाहरण म्हणून सहा पन्नास म्हणलं. मग सहा पन्नासची वेळ होत आली आहे, आपल्यासमोर पेटवलेलं पात्र तयार आहे, आपल्या हातात दोन आहुती कालवून तयार आहेत तूप तांदूळाच्या. आता बरोबर त्या दिवशीची वेळ झाली, पहिला घास घ्यायचा, अग्नये स्वाहा, अग्नये इदं नमः, स्वाहा म्हणताना आहुती द्यायची. प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः, स्वाहा म्हणताना पुन्हा आहुती द्यायची. हे दोन साधे मंत्र आहेत जी लहान मुलं सुद्धा पाच सहा वेळेला म्हणल्यावर व्यवस्थित म्हणू शकतात. हे दोन मंत्र म्हणायचे, हे संध्याकाळचे मंत्र. सकाळच्या वेळेला असेच मंत्र आहेत, दोन मंत्रच आहेत, दुसरा मंत्र तोच आहे जो सकाळी आहे तोच, फक्त पहिला मंत्र आहे त्यात थोडासा बदल आहे. संध्याकाळी आपण म्हणलं अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः, सकाळी म्हणायचे सूर्याय स्वाहा सूर्याय इदं नमः.
ही अग्नीची किंवा सूर्याची प्रार्थना नसून सूर्याला सुद्धा प्रकाशण्याचं तेज देणारा जो परमपिता परमेश्वर, त्याची ही उपासना आहे. आणि त्याच्या शक्तीशी आपण डायरेक्टली कनेक्ट होतो. कुठल्याही देवाला हार फुलं घेतल्या की तेवढ्यापुरतं आपल्या मनाला शांतता वाटते, ते करू नये असं मुळीच नाही, पण ह्याच्यानी आपण डायरेक्टली परमेश्वरी शक्तीशी कनेक्ट होतो, कॉन्टॅक्ट होतो. हे आपल्याला इतर इतर तर कोणीही सांगितलेलंच आहे, गीतेमध्ये प्रत्येक अध्यायामध्ये दिलेले आहे याचं महत्त्व या यज्ञाचं. पण आपला अनुभव जो आहे तो आपल्यासाठी खूप की हे केल्यानंतर माझ्या मनाला शांतता वाटते, सामर्थ्य वाटते. चिंता कटकटी ज्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, कोणाला एकाला आहेत कोणाला नाही असं नाही, प्रत्येकाला काही ना काही काही ना काही टेन्शन असतातच. मात्र आहे या ठिकाणी समर्थपणे हे असं असं आहे का, अडचण आहे का, ठीक आहे बघूच काय करते, हे सामर्थ्य मला पाहिजे. माझं आयुष्य तेजाने भरलेलं असलं पाहिजे, न की रड आमचं काय असंच आहे आम्हाला काय. बायकांना तर झाशीची राणी एकदा लढली, आपल्याला रोजचीच लढाई असते, आहे की नाही. मग ह्या सगळ्या लढाया ज्या आहेत त्या आपल्याला समर्थपणे पेलून न्यायच्या आहेत.
जी साक्षर आहे लास्ट जसं काही टाइमला त्याचं संधान झालं तर लक्ष्मीच्या पाण्याचं ही साक्षर आहे, ही तयार
तर त्याच्यासाठी बायकांना काय कुठल्या होत्या, सगळ्यांनाच वेगवेगळ्या ठिकाणी लढाया आहेत. सो हिच्यासाठी आपल्याला हे सामर्थ्य प्राप्त होण्यासाठी आणि कोणतीही भीती, त्या राहूचा स्फोट झाला, ते शनीचेच वाकडी नजर पडली, ते साडेसातीच लागली, नथिंग डुईंग, काहीही नाही.
आणि जो झाला संधान झालं तर काय साक्षर आठ नऊ दहा साक्षी बाळा तयार झाला.
माझा मी समर्थ आहे, माझ्या आयुष्याचा मी बरोबर मार्गी लावेल.
त्याच्यामध्ये
कुणाच्या कृपेने? परमेश्वरी कृपेने. आणि परमेश्वरी कृपा येण्याचा मार्गच हा आहे.
आणि दुसरा दोन महिन्यानंतर साखरेला
अग्निहोत्रात्मक अग्निहोत्राच्या अग्नीमधून परमेश्वरी कृपा संपूर्ण चालत आपल्यापर्यंत येते.
पाणी सांगितलं संधानी झालं
आणि हे आपल्याला आपल्या घरी रोज सूर्योदय सूर्यास्त दोन्ही वेळेला करायचं आणि ती कृपा आपल्या घरामध्ये घेऊन यायची. आता याच्यामध्ये अग्निहोत्र केल्यानंतर काय करायचं, ज्वाळा येते त्याच्यानंतर त्याच्याकडे बघत शांतपणे बसून राहायचं.
ಈಗ ಬಂದ್ ಮಾಡ್ದ ಮಷೀನ.
पाच मिनिटं, दोन मिनिटं, एक मिनिटं, जसा वेळ असेल तसं. बरं वाटतंय असं हळूहळू बरं वाटायला लागतं, शांत वाटायला लागतं. जास्त वेळ बसावं, वेळ नाही आहे फार, थोडा वेळ बसावं, जसं असेल त्याप्रमाणे. आता ह्याच्याकडे बघितल्यावर आपल्याला अग्नीच्या सान्निध्यात, अग्नी हे पंचतत्वातलं तत्व असं आहे की जे ऊर्ध्वगामी आहे, वर जातं. बाकी सगळं काय होतं, पाणी टाकलं तर खाली जातं, आहे की नाही. आणि पहिलं म्हणजे हे असं एक तत्व आहे की जे प्रदूषित अजिबात नाही. पाण्याचं प्रदूषण झालंय, हवेचं प्रदूषण झालंय, जमिनीचं प्रदूषण आहे, पण अग्नीचं प्रदूषण होऊ शकत नाही. त्यामुळे अग्नी हा अत्यंत महत्त्वाचा असा मानला गेलेला आहे. वेदांमध्ये हे दिलेले आहे सगळं, जे पूर्णपणे हळूहळू नष्ट झालेले आहेत. जे यज्ञ आहेत फार पूर्वी असायचे घरोघरी, मात्र हळूहळू काळाच्या ओघात ते बंद झाले. काळाच्या ओघात म्हणण्यापेक्षा चुकीच्या प्रथा भरल्या गेल्या त्याच्यामध्ये.
हॅलो, बोला
जसं की मोठाले जे यज्ञ असतात त्याच्यामध्ये बळी द्यावा लागतो.
बोला.
चूक आहे. यज्ञ कधीही बळी मागत नाही.
नाही.
पशुहत्या कशी मागेल? नाही मागत. नंतर फक्त स्त्रियांना पुरुषांनाच अधिकार आहे असं म्हणतात, स्त्रियांना अधिकार नाही. चूक आहे. सगळ्यांना अधिकार आहे. जो जो म्हणून मनुष्य मात्र आहे ते सगळ्यांना अधिकार आहे. नंतर काही म्हणायचे फक्त ब्राह्मणांना अधिकार आहे. चूक आहे.
लगेच बंद शिबिर बरोबर.
जो जो मनुष्य आहे प्रत्येकाला सुखी व्हायचा अधिकार आहे ना, त्यामुळे प्रत्येकाला अधिकार आहे अग्निहोत्र करायचा. हा आपल्या घरात हा अग्निहोत्र हा विधी सुरू करावा सूर्योदय सूर्यास्त दोन्ही वेळेला.
सकाळी
याचा वेळ जी आहे ती कशी पाहाल तर विश्व अग्निहोत्र नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे.
सात आठ नऊ दहा वाजता सकाळी नंतर डायरेक्ट चार सोडायला गेलं.
विश्व अग्निहोत्र ॲप डाउनलोड केलं की तुम्हाला असा स्क्रीन दिसेल. हा असा आयकन आहे त्याचा, आणि हा केल्यावर असा स्क्रीन दिसेल.
हा. रविवारची
आता आपण इथं व्याहृती होम करणार आहे, अग्निहोत्र नाही आहे. अग्निहोत्राच्या वेळेलाच अग्निहोत्र केलं जातं सूर्योदय सूर्यास्ताला, आणि एरवी चार पाच वेळेला ज्या वेळेला आपण होम करतो स्वतःचा त्यामध्ये किती वेळ लागतो तुम्ही बघा.
हा. बर.
सोपा आहे, फक्त ह्या
उद्या नाही ठेवलं.
मला वेळ
बारा वाजता.
हो
हां, तीन चार. हां.
हा आता जो करणार आहे हा अग्निहोत्र विधी नाही, हा व्याहृती होम. व्याहृती होम हा आपण कधी पण करू शकतो. कधी पण म्हणजे काय, आपल्या घरात काही वाढदिवस आहे, वास्तुशांत आहे, आपल्याला बरं वाटतंय नुसतंच, आज माझं मन थोडंसं ठिकाणावर नाही आहे, मग मी व्याहृती होम केला तर चालतो.
हा, बरोबर.
असं कुठल्याही वेळेला आपल्याला व्याहृती होम करता येतो. अग्निहोत्र मात्र कोणत्याही वेळेला चालत नाही. ते सूर्योदय आणि सूर्यास्त ह्याच वेळेला या ॲपवरनं आपल्याला वेळ पाहायची आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घेतलं की जी वेळ येईल ती अक्कलकोटची वेळ आहे. आणि मग त्या ठिकाणी दोन प्रकारे आपण आपल्या ठिकाणची वेळ घालू शकतो. एकतर ह्याच्यावर तीन आयकन्स आहेत. सोपा मार्ग सांगते की ह्याच्यावर लाईव्ह लाईव्ह म्हणून दिलेलं आहे. लाईव्ह म्हणजे जिथं आहोत तिथलं. तर लाईव्हला म्हणणार लगे आपण कुठला असो, जगाच्या पाठीवर कुठं का असेल, कुठलंही लोकेशन असलं तिथलं सूर्योदय सूर्यास्ताची वेळ आपल्यासमोर येईल. ती वेळ पाहायची आणि अग्निहोत्र करायचा. त्याच्यासाठी ॲपचं नाव लक्षात ठेवा, विश्व अग्निहोत्र. तो डाउनलोड करून काय आहे माहिती आहे.
हो, विषय नाही.
आणि ते सुरू करा. अत्यंत समर्थपणे आपल्याला संसार करायचे आहेत, हो की नाही? आपल्याला रडत पडत करायचं नाही की मुलांचं तसं झालं, तुला ॲडमिशन मिळाली, तो नवरा तसा वागतो, तो सासू सासरे समर्थपणे करायचं.
हम्म. काय काय सगळं घेतो.
त्यासाठी घराघरात आणि विशेषतः बायकांनी जर केलं ना, सगळं घरच जातं आपलं.
हा, हो. ते आपल्या घरी चालू पाहिजे. हा, मालवण.
त्या हातात पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी म्हणतात, त्याप्रमाणे उद्धार व्हायचा असेल, कधीच म्हशीची खाणी व्हायचं असेल तर ते करणं खूप गरजेचं आहे.
हे आहे ना.
लाईव्ह नाही नाही आले तरी बी ह्याच्यात कोण आलं का तुमचं नाव एकमेकांना बी पास देऊन टाकायचं, विचारलं का तुमच्या आलं तर कसं मिळू देत, लाईनी मिळू दे ह्याचं मिळू दे.
व्याहृती होमला एक मिनिट सव्वा दीड मिनिट लागतो. त्याच्यामध्ये अग्निहोत्रापेक्षा वेगळं काय आहे? चार आहुती आहेत. ते चारही आहुती तुपाच्या आहेत गाईच्या तुपाच्या. अग्निहोत्रामध्ये पण तूप आणि तांदूळाची आहुती आहे. ह्या ह्याच्यात तुपाच्या आहुती. हे केलंच पाहिजे असं नाही, नैमित्तिक आहे, कुठल्याही निमित्ताने करू शकतो. एखाद्याने केलंच नाही तर त्याचा तेवढा फायदा कमी होईल त्याचा. मला जे जास्त बरं वाटतंय, घरामध्ये वातावरण चांगलं होत आहे, असं नाही. पण ते मात्र केलं.
उद्या
अग्निहोत्र हे मस्ट आहे, हे करणं योग्यच आहे सो ते सुरू करा हळूहळू.
गर्दी आहे. नॅशनल माझे दोन कामं आहेत म्हणून तुम्हाला भूषणचा फोन येतो.
तो संदेश देण्यासाठी हे ठिकाण
मी भूषण
काही सेकंद आहेत फक्त. बरोबर बारा वाजता आपण करणार आहोत.
हां.
हा अण्णासाहेब नम नमस्कार. आता आलो इथे तो तो.
नाही, तो आपल्या नाही, जायचं होतं आम्ही पण घरी सोडलं. गेलं की शिकायला जायचं.
सत्यं शरणं गच्छामि, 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 सत्यं शरणं गच्छामि.
ऊपर जाएंगे.
ठीक आहे.
वापरायचं.